भावा-बहिणीच्या नात्याला काळिमा फासणारी धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. एका भावाने आपल्या सख्ख्या विवाहित बहिणीची हत्या केली आहे. इतकंच नाही तर बहिणीचा खून केल्यानंतर त्याने पोलिसांना चुकीची माहिती दिली. बहिणीने स्वतःचं आयुष्य संपवल्याचं त्याने पोलिसांना सांगितलं. नंतर आरोपी भावाने गुन्ह्याची कबुली दिली आहे. त्याचबरोबर पोलिसांनी महिलेचा मृतदेह पोस्टमॉर्टमसाठी पाठवला आहे. आरोपी भाऊ आपल्या सख्ख्या बहिणीवर नाराज होता. ती गेले काही महिने माहेरी होती. त्याचा राग भाऊ मनात धरून होता. यातूनच त्याने बहिणीची हत्या केली. उत्तर प्रदेशच्या औरैया जिल्ह्यातल्या बिधुना कोतवाली भागातल्या बडे पुरवा गावात ही घटना घडली. गावातल्या रहिवासी असलेल्या गौरवने त्याची बहीण पारुल हिने गळफास घेऊन आत्महत्या केल्याची माहिती पोलिसांना दिली होती, असं पोलिसांनी सांगितलं. पोलिसांनी घटनास्थळ गाठून मृतदेह ताब्यात घेतला. मृत पारुलच्या मानेवर संशयास्पद जखमांच्या खुणा आढळल्या, त्यामुळे पोलिसांचा संशय बळावला. पोलिसांनी तपास करून मृत पारुलच्या भावाची चौकशी केली आणि मग त्याने सांगितलेली माहिती ऐकून पोलिसांनाही. पोलीस अधीक्षक चारू निगम यांनी दिलेल्या माहितीनुसार पारुलचा खून तिचा सख्खा भाऊ गौरव याने गळा आवळून केला आहे.